हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला दोन फेब्रुवारीचा. तर या आधीचा व्हिडिओ सर्वांनीच बघितला. आता आम्ही राजस्थानमध्ये जैसलमेरमध्ये आलेलो आहोत, जिथे वाळवंट असतं, रेती असते आणि उंटस्वारी असते. तर त्या ठिकाणी ना बरेच टेंट असतात, रूम असतात. चला आतमध्ये जाऊ आता आपण सर्वजण. मस्त इथे खूप छान मस्त महल आहे, गोल्डन. आतमध्ये काय बघू. इथे यायला जवळपास आम्हाला दुपारचे तीन वाजले होते. तर आतमध्ये ना सर्व टेंट आहे, तर तिथे आपल्याला राहण्याची सोय होते. सर्व काही छान होतं मध्ये.
तुला वेगळा, चंद्र वेगळं.
<laughs> ठीक आहे ठीक आहे. हा आपला रूम आहे का? टेंट
टेंटमध्ये आला आता.
टेंटमध्ये आलोय आता आम्ही सर्वजण.
बाजू बघ कसं आहे चंदू, एकदम मोठं आहे.
हा पाहतो ना.
वॉशरूम सर्व काही आहे आतमध्ये.
आ, तुमचे नंबर प्रमाणे चला उठा.
नंबर प्रमाणे आहे. सेकंड टेंट आमचा आहे, थर्ड तुमचा आहे.
तुम्हाला कंदील विंदील आहे का आम्हाला पण आहे?
<laughs> चलो आतमध्ये. पहिले आपण आलो होतो तर ते रूम वेगळे होते का हो?
मग आता त्यांनी परत नवीन करून टाकली.
बांधलेले होते. हे टेंट आहे, ते रूम होते.
हा नवीन करून टाकली त्यांनी आता. मी काय म्हणतो, चार्जर कुठं दिसना मला.
प्रवासामुळे थोडासा थकवाच येतो, सर्वजण दमलेले होते. आता प्रत्येकजण आपल्या आपल्या टेंटमध्ये जाऊन आराम करत होते, आवरत होते, फ्रेश होत होते, कारण आम्हाला पुन्हा निघायचं होतं परत तिकडे उंटस्वारी करण्यासाठी. तर आतमध्ये तुम्हाला दाखवते. टेंटमध्ये ना मस्त असं बाथरूम पण आहे, जरासं मोठं आहे, व्यवस्थित होतं, स्वच्छ पण होतं आणि तिथे गरम गार दोन्ही पाण्याची सोय आहे. चला मस्त दुपार झालेली आहे आणि आम्ही फ्रेश पण झालो. आता आम्ही आलोय जैसलमेरमध्ये उंटाची स्वारी करायला, उंटावरची, आणि रेतीमध्ये जायचं आहे आम्हाला, मस्त एन्जॉय करायचं आहे. तर खूप छान मज्जा मस्ती करू आता आम्ही.
चला आता आमच्या बरोबर तुम्ही
<laughs> चला.
चला आता, चला फिरायला, मस्त
चला.
हां हां चला चला, उंटावरची स्वारी.
उंटावर बसायचं, एन्जॉय घ्यायचा.
<laughs> आम्ही आम्ही दोघांनी बघितलेलं आहे पहिले, पण बाकीच्यांनी कोणी बघितलं नाही. तर
माझा तिसरा टाइम आहे आता हा.
चला चला आवरा. हां चला आता आम्ही सर्वजण चाललो आहे रेगिस्तानमध्ये, म्हणजे जिथे रेती वगैरे असतात ना तिथे जाणार आहोत. तर ही गाडी आम्हाला तिकडे घेऊन जाईल, तर हिला सफारी म्हणतात वाटतं. तर आम्ही सर्वजण आठ नऊ जण होतो, व्यवस्थित बसलो. मग काही जण उभे राहिले, काही जण पुढे बसले. तर सर्वजण व्यवस्थित ॲडजस्ट होऊन बसलो छोट्याशा गाडीमध्ये आणि खूप मज्जा आली.
बाय, या आता तुम्ही.
चला या फिरायला आता.
असे उभं राहा ना.
इकडं बघा श्यामदाजी,
असे असे
श्यामदाजी माग बघा, पक्के धरा बर का,
ओके ओके ओके.
मला पक्के धरा हो. हो, मी कडाला आहे, मला तर बसा.
जाशील.
टेंटपासून आहे ना थोड्या अंतरावरतीच जायचं होतं, पण रस्ता इतका डेंजर होता आणि खराब होता. खूप जास्त माती असते ना ती बारीक रेती, त्यामुळे मग गाडी जरा खालीवर खालीवर होऊनच जात होती. तर हे बघा किती रस्ता बेकार दिसतोय, खूप भीती वाटत होती त्यामध्ये बसल्यानंतर. पण आम्ही मग पंधरा वीस मिनिटांमध्ये ज्या जागेवर आम्हाला जायचं आहे तिथे पोहोचलो. उतरा पटापट उतरा.
तुला तुला ती गाडी.
गाडी चालू आहे.
आम्ही इथे आलो आणि आमचे उंट आहे ना गेले होते दुसरे स्वार घेऊन, त्यामुळे मग आम्ही काहीतरी टाइमपास म्हणून रील शूट करत होतो. तर तुम्ही बघितल्याच रील्स तर खूप छान छान होत्या, खूप साऱ्या ताईंना आवडल्या आणि खूप छान छान कमेंट्स होत्या तुमच्या सर्वांच्या. तर आमचा सर्वांचा लुकही तुम्हाला आवडला आणि ह्या रीलला तर खूप व्ह्यूज गेले, खूप आवडली सर्वांनाच. खरं तर बाहेर गेल्यानंतर हाच खरा आपला आनंद असतो, भरभरून आपण सर्व काही एन्जॉय करायचा असतो. आमच्या फॅमिलीमध्ये पण सर्वांना असं बाहेर गेल्यानंतर भरभरून एन्जॉय करायला आवडतो. जया आणि जयाचे मिस्टरांनी पण खूप छान मस्त रील्स बनवल्या, खूप एन्जॉय केला त्यांनी पण. आणि त्यानंतर मग आमचे उंटस्वार पण आलेले होते, तर आता आम्हाला उंटस्वारी करायची होती. संध्या आणि संध्याच्या मिस्टरांचं अजून चालूच होतं रील्स बनवण्याचं काम. आता उंटस्वारी करण्यासाठी बसायचं होतं उंटावर, पण खूप भीती वाटत होती त्यांना बघून. तर कसा तरी आम्ही प्रयत्न केला, कारण आम्हाला बसताच येत नव्हतं पुढे.
हा, एक मिनिट. अरे
उलट उठ असतो पॅक कर. खाली खाली याला खाली खाली.
खाली नाही, हिला धरायचंय मला.
ताई मी आता आई ताई इकडे धर ना आमच्या.
घाबरली ना तू?
हो बा थोडीशी.
आता शेवट नंबरला जया, जयाचे मिस्टर आणि आरुष तिघे बसणार होते उंटावरती. तर आरुषला त्यांनी मध्यभागी बसवलं आणि ते जरा बारीक होते त्यामुळे त्यांना काही वाटलं नाही, ते व्यवस्थित बसले. पण आम्ही मात्र फार घाबरलो होतो. तर मी तर दुसऱ्यांदी बसली, पण यावेळेस मला खूप म्हणजे खूप जास्त भीती वाटली. चला तर आता आमचे उंटही निघाले, तर जरा दूरवरती नेतात ते लोक. कसं वाटतंय?
छान.
मला खूप भीती वाटली आहे, मी खूप म्हणजे खूप घाबरते उंटावर बसून, पण छान वाटलं, मजा आली है. ऊंट पे सवारी करते हुए अच्छा लग रहा है, पर डर भी लग रहा है.
भैया, फिर से नाम बता, इसका नाम क्या है? नहीं नहीं, इधर देख के, वीडियो में देख के. हाँ.
ऋतिक रोशन.
और इसका?
Michael Jackson.
अरे.
अरे वाह, अच्छे नाम है. हमारा ऋतिक रोशन और इधर का माइकल जैक्सन की तरह वो चल रहा है.
माइकल जैक्सन.
अभी हम थोड़े नजदीक जा रहे हैं, जवळ आले. मस्त दिसतोय सूर्यास्त.
बसेल माहिती का, सगळं बैठकीवर राहतं.
एक, दोन, तीन.
मी मी आता दोनदा येऊन गेलो ना, दोन्ही वेळात हात खोलून बसेल होतो.
पडशील पडशील पडशील. खूप छान मस्त आम्ही सर्वांनी इथे रील्स बनवल्या, एन्जॉय केला. आणि जया ताईंचं त्यांचं काय चालू आहे माहीत नाहीये. जया ताई छोटी आहे ना, त्यामुळे तिला पटकन उचलता येत आहे दाजींना, पण आमच्या मिस्टरांना काही आम्हाला उचलता येत नाहीये. अरे वा, बघा याच्यासाठी वजन कमी लागतं. कधीचे आमचे दाजी आम्हाला हेच सांगताय, वजन कमी करा, बारीक व्हा.
फिर ना भाई.
दाजी उचला, नवरीसारखं नाही, असं जयासारखं असं उचला संध्याला
नाही, असं नाही, असं नाही उचलू शकत बाई, असं नाही.
उचला हो.
तरी उचलून दाखवायचं ना.
नाही नाही वाहू दे. आहे इकडं अरे तिकडे
लई सोडून दिलाय.
तब्येत कमी कर, वजन कमी कर.
तिकडे बाय, तिकडे बाय, तिकडे बाय.
एवढं एवढं झालं व्हिडिओ, परत उचला. <laughs> उंटस्वारी झाल्यानंतर बराच वेळ आम्ही तिथे होतो, त्यामुळे आम्ही मग छान छान मस्त काही व्हिडिओ शूट केले, रील्स बनवल्या आणि सनसेट बघायचं होतं आम्हाला, तर त्यामुळे मग आम्ही तिथे बसलो. मी तर उभी राहून थकली होती, त्यामुळे मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण बाजूला आहे ना इकडे रेतीवरती येऊन बसलो आणि बाकीचे सर्वजण छान मस्त डान्स करत होते. राजस्थानी काही महिलाही होत्या त्यांच्यासोबत डान्स करायला, तर आम्ही त्यांचीही मजा बघत होतो इकडे बसल्या बसल्या. कालचा व्हिडिओही तुम्हाला सर्वांना खूप आवडला. सर्वांच्या कमेंट्स मी वाचत असते, फक्त रिप्लाय द्यायला इतका वेळ राहत नाही, त्यामुळे लाईक करते फक्त कमेंटला. तर चला आता इथे ना या छोट्या कार पण होत्या, तर त्यावरती पण बरेच जण बसायचे, पण त्याला आहे ना तिकीट होतं, तर आम्ही फक्त फोटोशूट करतोय, कारण आम्हाला काही जायचं नव्हतं त्याच्यावर बसून कुठे, त्यामुळे फक्त फोटो वगैरे काढले आम्ही. त्यानंतर मग बराच वेळ आम्ही तिथे बसल्यानंतर सूर्यास्त व्हायची वेळ आलेली होती, तर सनसेट खूप छान दिसतो तिथून, म्हणून मग आम्ही ते बघितलं आणि परत आम्ही थोड्याफार रील्स शूट केल्या तिथे. ही रील तर तुम्हाला अजून दाखवली नाही, पण नक्कीच मी दाखवेल यूट्यूबला, खूप छान होती, सर्वांना आवडली.
चला चला, सनसेट झालेला आहे बघून आणि अंधार पडायला लागलाय. आता आम्ही निघतोय, टेंटवर जायचंय.
थंडी वाजायला लागली आता, गार हवा.
थंडी वाढ,
गारवा सुटलाय गारवा.
थंडी वाजते मला जाम.
आणि खूप मजा केली आहे.
हम्म. सर्वांनीच मजा केली आहे.
हे दाजींचा फोटो काढ ना.
चलो अब जाना है हमें.
चला ना.
आता आम्ही येताना ज्या गाडीमध्ये आलो होतो ना त्याच गाडीमध्ये चाललो आहे टेंटकडे. तर संध्याकाळ झालेली होती, अंधार पडायला लागलेला होता आणि संध्याकाळनंतर तिथे खूप छान मस्त कार्यक्रम होतात. तर ते सर्व काही मी तुम्हाला शेअर करते, नक्की बघा. आम्ही खूप धम्माल मस्ती एन्जॉय केला आणि सर्वांनीच खूप छान छान मस्त डान्सही केलेले आहे. तर आता इथे आल्यानंतर आहे ना आपलं स्वागत केलं जातं. तर तिथे गेटवरती कुंकू गंध लावून कुंकवाचा, तर आम्ही सर्वजण आलो होतो इथे. तर त्यांची काही रीत असेल राजस्थानी लोकांची, तर त्यांनी मग आम्हाला आहे ना गंध लावून आमचं अशा प्रकारे स्वागत केलं. तर ढफ वगैरे बाजूला जे बँड वगैरे वाजवताच हे.
वाजवणार घेतला.
इथं बसा ना हो.
नाश्ता चहा बरोबर एवढा काय कसं काय छान आहे, मस्त चहा, अद्रकचा चहा मस्त भारी.
छान, मी घेतला बाई चहा. आतमध्ये गेल्या गेल्या आमच्यासाठी नाश्ता होता, तर आम्ही टेंटमध्ये जाऊन फ्रेश झालो आणि पुन्हा बाहेर आलो. नाश्ता वगैरे घेतला, मस्त गरम गरम भजी आणि पापड होते. तर मी पापड आणि चहा घेतला आणि सर्वजण आता आहे ना इथे गाद्यांवरती बसलेले, जे पण टुरिस्ट आलेले आहे ना हे सर्व काही कार्यक्रम बघायला, तर ते पण आलेले होते, सर्व बसलेले होते. थंडी बरीच होती, तर मी आतमध्येच होते रूममध्ये, मी काही लवकर बाहेर आली नाही. तर कार्यक्रम चालू झाल्यानंतर मग मी बाहेर आली, तोपर्यंत थोडंसं माझं मोबाईलचं काम होतं ते केलं मग मी.
मैं बजिया बाजे रे दोरा छोरे तारा मस्त मस्त दुखे माना, छोरे तारा मस्त मस्त दुखे माना।
आधी इथे ना खूप छान छान गेम झाले, तर ते काही मी शूट घेतलं नाही. आणि ह्या ज्या राजस्थानी बायका आहे ना, तर त्यांनी पण खूप छान मस्त काही काही गेम्स दाखवले आम्हाला. तर त्यांनी ना डोळ्यामध्ये सुई धरल्या होत्या, पकडल्या होत्या. तर तुम्ही बघितलंच कशा प्रकारे त्या पकडतात. तर असं त्यांनी चार वेळेस केलं. तर ते पाहून जरा भीतीच वाटत होती की डायरेक्ट डोळ्याने सुई पकडायची होती. मध्यभागी सेंटरला ना छान अशी मस्त शेकोटी पेटवलेली होती. तर मी शेकोटीजवळच उभी होती आणि सर्वजण एन्जॉय करत होते, मस्त डान्स करत होते, गाणे लावलेली होती त्यावर. आम्ही सर्वांनी घुमर या सॉन्गवरती छान मस्त डान्स केला. पद्मावती मूव्हीमधले हे सॉन्ग घुमर, तर राजस्थानी सॉन्ग आहे आणि त्यावरती खूप छान वाटलं डान्स करायला. मला तर इतकं येत नाही डान्स करता, पण तरीही मी पण थोडासा एन्जॉय केला. पण थंडी असल्यामुळे खूप जास्त वेळ काही कोणी बाहेर थांबलं नाही, बरेच टुरिस्ट तिथे होते. पण दहा साडे दहा वाजेपर्यंतच थांबलो आम्ही सर्वजण. नंतर मग त्यांनी लाईट ऑफ केल्या. पहिले आम्ही काही वर्षांपूर्वी आलो होतो, तर आधी जेवण असायचं आणि नंतर मग डान्स कार्यक्रम असायचे.
मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यार, लौट के आना, मुझे याद रखना।
रात्रीचे जवळपास सव्वा दहा वाजत आले असतील. आम्हाला सर्वांना भूक लागलेली होती. सर्व काही डान्सचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर बाजूच्या एका मोठ्या हॉलमध्ये आमची जेवणाची सोय केलेली होती आणि सर्व काही स्वयंपाक छान होता. काही महाराष्ट्रीयन होता, काही डाळबट्टी पण होती राजस्थानी. तर ही बघा, ही डाळ आणि मस्त राईस होता, पनीरची भाजी, व्हेज भाजी होती. तर सर्व काही मस्त असं प्लेटमध्ये थोडं थोडं घेतलं. तर गट्टे की सब्जी म्हणतात ना, तीसुद्धा होती. तर ह्या बट्ट्या राजस्थानची सर्वात फेमस डिश म्हणजे डाळबट्टी. तर ह्या बट्टी मी घेतल्या आणि बट्टीचा चुरम्यापासूनच इथे ना मस्त असा गोड रवा, आपण शिरा म्हणतो ना, तर ते बनवलेलं होतं, गोड काहीतरी स्वीट म्हणून, तर तेच बनवत असतात. तर तेही खूप छान होतं आणि मस्त गरम गरम ह्या चपात्या होत्या. तर सर्व काही आम्ही ताटामध्ये घेतलं आमच्या हाताने आणि बाजूच्या टेबलवरती जाऊन मग जेवायला बसलो. तर सर्वांनाच भूक लागलेली होती आणि इतके काही पदार्थ होते ना की ते खालीही जात नाही, पण स्वयंपाक सर्व काही छान होता तिथला, अजिबातही नाव ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. सर्वांनी आम्ही मग आपापल्या प्लेट्स तिथे भरून घेतल्या आणि बाजूच्या टेबलवरती येऊन एकत्र मस्त जेवण केलं रात्रीचं.
चला, आमचं सर्वांचं मस्त जेवण झालंय. बाकीचे जण बाहेरच आहे, अजून काही जेवण करताय. मी पटपट खाल्लं कारण मला खूप जास्त थंडी वाजली, म्हणून मग मी इथे ते टेंटमध्ये आलेली आहे आणि आता मस्त झोपून घेते. थोडासा व्हिडिओ एडिट करायचा आहे, तोही करते. झोपायला उशीरच होणार आहे मला, कारण व्हिडिओ बनवून अपलोडला लावून मग मी झोपून घेते. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.